प्राकृत Rootsच्या सगळ्या श्रोत्यांना शुभ दीपावली. चालला असेल ना फराळाची तयारी, सगळ्यांचीच चालू असेल. आज मी तुम्हाला शंकरपाळ्यांची रेसिपी सांगणार आहे. आता तुम्ही म्हणाल तर शंकरपाळ्यात काय नवीन आलं आहे, पण आपले महाराष्ट्रीयन शंकरपाळे सगळे इन्ग्रेडियंट्स आणि रेसिपी तीच आहे, पण आज एक थोडासा ट्विस्ट दिला आहे मी त्याला. आम्ही नऊ वर्ष बेंगलोरमध्ये राहत होतो, तर तिथे माझी एक ख्रिश्चन मैत्रीण होती. तर ती क्रिसमसला आम्हाला नेहमी बोलवायची आणि त्यावेळेस ती एक पदार्थ करायची खास त्यांचा स्पेशल कलकल. तो मी खाऊन बघितला तर त्याचे तिने इन्ग्रेडियंट्स सांगितले मैदा, बेकिंग पावडर, अंड, दूध, साखर आणि व्हॅनिला एसेन्स. आणि तो पदार्थ खाल्ल्यावर ना थोडासा मला आपल्या शंकरपाळ्याच्या जवळचा वाटला. म्हणून मग मी नेक्स्ट टाईम जेव्हा दिवाळी आली तेव्हा आपले शंकरपाळेच या कलकलच्या शेपमध्ये करून बघितले आणि माझा प्रयोग अगदी यशस्वी झाला. तर मी आज तुम्हाला तेच कलकल, शंकरपाळ्यांचे कलकल दाखवणार आहे. तर हे कलकल कसे करायचे हे शिकण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गोड शंकरपाळ्यांसाठीचं साहित्य आहे. तूप आहे इथे एक वाटी आणि पातळ करून एक वाटी तूप घेतलेलं आहे. एक वाटी साखर, एक वाटी दूध आणि पाणीचं मिक्सचर, म्हणजे अर्धी अर्धी वाटी दूध, अर्धी वाटी पाणी, एक वाटी रवा, दोन ते तीन वाट्या कणिक. कणिक अगदी झिरो नंबरची दळून आणायची. मीठ अगदी चिमूटभर, गोडाला गोडाची चव एनहान्स होण्यासाठी, आणि अर्धा चमचा वेलची पावडर. इथे तुम्ही कणकेच्या जागी मैदाही घेऊ शकता, पण मी शक्यतो फाईन दळून आणलेली कणिकच वापर. तर आता आपण पुढची कृती करूया. इथे मी कढई तापवून घेतलेली आहे. त्यात आता मी एक वाटी तूप घालते. त्यातच अर्ध दूध आणि अर्ध पाणी हे जे आपण मिश्रण घेतलं होतं ना ते पण घालते आणि साखर. हे सगळं चांगलं विरघळेपर्यंत ढवळून घ्यायचं. हे बघा, साखर आता छान विरघळलेली आहे. मी गॅस बंद करते. आता ह्याच्यात मी अगदी चिमूटभर मीठ टाकते. गोड पदार्थात मीठ टाकल्याने ना थोडीशी चव एनहान्स होते गोडाची. आता हे आपलं मिश्रण कोमट झालेलं आहे, त्यामध्ये मी रवा घेते. रवा चांगला मिक्स करून घ्यायचा. आता यातच थोडं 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 करत आपली कणिक घालायची.
वेलची पूड घालून घेते. हे बापरे, कणिक छान घट्टसर मळून झालेली आहे. आता हे मगाशी वाटीला तूप राहिलं होतं ना, ते मी ह्याच्यात घालून घेते. हे कणिक मळून छान तयार झाली आहे. आता मी ती झाकून अर्धा तास मुरायला ठेवते, म्हणजे रवा पण छान फुलून येईल. आता आपली कणिक छान भिजली, त्याचे मी गोळे करून घेतले. आता ना आपण हे असे शंकरपाळे नेहमीच करतो गोडाचे. आज आपण आपल्याच शंकरपाळ्यांना थोडासा ट्विस्ट देऊया. मगाशी सांगितल्याप्रमाणे आज आपण शंकरपाळ्यांना गोवन ट्रेडिशनल कलकलचा शेप देऊया. त्यासाठी ना एक छोटासा गोळा घ्यायचा आहे. ट्रॅडिशनली याला कंगव्याच्या दातांवर किंवा फणीच्या दातांवर याला शेप द्यायचे, पण आता माझ्याकडे हे केकचं टूल आहे, त्याच्यावरच मी तुम्हाला हा शेप दाखवते. असं हे छान दाबून घ्यायचं, जेणेकरून हा ह्याचं इम्प्रेशन आपल्या कणकेला आलं पाहिजे. आणि रोल करून घ्या. छान दिसतोय ना शेप. आता तुमच्याकडे जर हे टूल नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही, आपण ना फोर्क असतो ना आपला काटा चमचा, त्याच्याने हा शेप देऊ शकतो. हे आता मी सेम गोळा ह्याच्यावर पण घेते. हे सेम त्याच शेपमध्ये आपल्याला करता येईल विदाऊट हे टूल. तेल छान तापलं आहे आणि आपले सगळे कलकल पण इथे रेडी आहे. कलकल टाकल्यावर एक अर्धा मिनिट त्याला हलवायचं नाही, नाहीतर शेप आपला तुटू शकतात ते. हे आता हा छान कलर आलेला आहे त्याचा. अगदी पेशंटली मंद आचेवरच तळायचं आहे, नाहीतर मग आतून कच्चे राहतात. आता मी हे काढून घेते.
दिवाळीसाठी शंकरपाळ्यांचा एक वेगळा आकार कलकल रेडी आहे. तर या दिवाळीत हे नक्की ट्राय करून बघा, आपल्या बाळगोपाळांना नक्कीच आवडेल. ठीक आहे सारा, कलकल
वाव, कॉन्सेप्ट खूपच युनिक आहे.
खाऊन बघ,
वाव, किती छान आहे.
कुरकुरीत आहे ना आणि एकदम
सो क्रंची.
ओ खा. तुला आवडलं?
असेच अजून व्हिडिओज आणि असेच रेसिपीज बघायला प्राकृत Rootsला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
Thank you.